नमस्कार, माझे नाव संस्कृती सदुटकर. मी आज तुम्हाला राकेश शर्मा यांच्याविषयी काही दोन शब्द बोलून दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भारतातील पहिले आणि जगातील 138वे अंतराळवीर राकेश शर्मा यांचा जन्म 3 जानेवारी 1949 रोजी पंजाब राज्यातील पटियाला जिल्ह्यात झाला. त्या राकेश शर्मा यांना लहानपणापासून विज्ञानाची खूप आवड होती. त्यांना खराब वस्तू व्यवस्थित करण्याची आणि इलेक्ट्रिक वस्तूंवर बारीक लक्ष ठेवण्याची सवय होती. 1984मध्ये राकेश शर्मा भारतीय अंतराळवीर संस्था आणि 1984मध्ये युनिकाच्या इंटरकॉस्मॉस संयुक्त कार्यक्रमाचे संयुक्त उपक्रमाचे भाग म्हणजे 8 दिवस अंतराळात राहिले. ते भारतीय दलाचे लीडर होते. पंतप्रधान इंदिरा गांधींनी राकेश शर्मा यांना प्रश्न विचारला की आपला भारत देश आकाशात अंतराळातून कसा दिसतो असे विचारले. राकेश शर्मांनी उत्तर दिले, "सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा." भारत सरकारने राकेश शर्मा यांना अशोक चक्राने सन्मानित केले.